सध्या भरपूर अशा सुट्ट्या येत आहेत जोडून, बरेचदा सॅटर्डे संडेला पण ऑफ असतं आणि आपलं ठरतं लगेच मस्त पावसाळा चालू आहे ना, तर छान कुठेतरी फिरून येऊयात, मस्त फिरायचे पावसाळ्यात, त्याच्यानंतर खूप सारे फोटोज काढायचे, Reels करायचे. पण थोडंसं कन्फ्युजन आहे की या पावसाळ्यामध्ये ड्रेसिंग कसं करावं ज्याच्यामुळे पावसाळ्याचा फार असा त्रास होणार नाही, फार वेळ ओले कपडे ते चिकचिक असं होणार नाही, पण प्रत्येक फोटो प्रत्येक रील अतिशय सुंदर आलं पाहिजे. तर हे ड्रेसिंग ऑप्शन तुमच्यासाठी अगदी परफेक्ट आहेत. कोणते हे ड्रेसिंग ऑप्शन आहेत, पटकन सुरुवात करूया. Hey all, welcome back to the Pink Affair. मी प्रिया आणि मी तुमच्यासाठी घेऊन येते fashion, DIYs, personal care, motivational stories असे भरपूर सारे व्हिडिओज. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल, पटकन सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन असते ना, तिला क्लिक करा, म्हणजे जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुमच्याकडे नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही इन्फॉर्मेटिव्ह आणि युजफुल व्हिडिओ मिस होणार नाही. आज आपण बघतोय खास monsoon साठी किंवा खास या सुंदर पावसाळ्यासाठी काय ड्रेसिंग ऑप्शन असावेत किंवा छान फिरायला जायचंय, पाऊस भरपूर एन्जॉय करायचा आहे, अशा वेळी खूप छान दिसणारे आणि कम्फर्टेबल असे ड्रेसिंग. नंबर 1, छान असे नी लेंथ पर्यंतचे फ्रॉक्स किंवा छान असे मिडी ड्रेस. तुम्ही म्हणाल फ्रॉक्स कसे वापरायचे, नो टेन्शन. सध्या अतिशय सुंदर असे शिफॉनचे, जॉर्जेटचे इतके छान असे फ्रॉक्स मिळतात. तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता किंवा इव्हन तुम्ही पुण्याला वगैरे राहत असाल तर FC रोडवर तुम्हाला अतिशय सुंदर व्हरायटी मिळेल याची, किंवा इव्हन तुम्ही तुळशीबागेत वगैरे चेक करू शकता किंवा कुठेही. आता सध्या तर सगळीकडे सेल वगैरे चालू आहेत, त्याच्यामुळे तुम्ही बऱ्याचशा शॉपमध्ये पण बघू शकता. खूप सुंदर असे नी लेंथचे किंवा त्याच्यापेक्षा थोडे खाली असणारे असे छान जॉर्जेटचे, शिफॉनचे किंवा थोडेसे असे पॉली कॉटनचे वगैरे फ्रॉक्स मिळतात. एकतर ते इतके छान दिसतात माहिती का, प्रचंड stylish, प्रचंड क्यूट लुक देतात, पण त्यासोबतच ते पावसाळ्यासाठी अतिशय उपयोगी पडतात. खास करून जेव्हा तुम्ही ट्रिपला जाणार आहे अशा वेळी आपल्याला stylish दिसायचं असतं, पण खूप जर असे जाड कपडे घातले किंवा खूप असे फुल कपडे किंवा खूप अशा जीन्स वगैरे घातल्या ना की त्या लवकर वाळत नाहीत आणि मग प्रचंड त्रास होतो, दिवसभर ते चिकचिक ओले कपडे अंगात नको नकोसे होतात. त्यामुळेच या प्रकारचे फ्रॉक्स किंवा असे मिडी ड्रेसेस तुम्ही नक्कीच प्रिफर करू शकता, कारण एकतर शिफॉन किंवा जॉर्जेटचं जे फॅब्रिक असतं ते खूप पटकन वाळतं, दिसताना ते खूप छान दिसतात. त्यांच्यामध्ये प्रचंड व्हरायटीचे छान असे फ्लोरल पॅटर्नचे किंवा लेस असणारे, थोडेसं फ्रिल्स असणारे असे छान छान फ्रॉक्स तुम्ही निवडू शकता आणि त्यासोबतच पावसाळ्यामध्ये फुल ऑन एन्जॉय पण करू शकता. फक्त एक काळजी घ्यायची, असे फ्रॉक्स वगैरे वापरताना आपण बऱ्याचदा त्याच्यामध्ये स्लॅक्स घालतो किंवा 3/4 घालतो, त्या फ्रॉकच्या थोडीशी कमी लेंथ असणारी. त्याऐवजी तुम्ही जर न्यूड कलरच्या त्याच्यामध्ये ज्या बॉक्सर टाईप मिळतात ना किंवा सायकलिंग शॉर्ट्स मिळतात तसे जर घातले ना, एकतर ते कम्फर्टेबल पण होतात आणि सपोज आपण भिजलो वगैरे असलो, थोडंसं जर वेट वाढलेलं असेल किंवा थोडं मांड्या वगैरे जाड असतील किंवा बऱ्याच जणींना खूप वेळा असं ओलं वगैरे झालं की मांड्यांना मांड्या घासतात आणि त्रास होतो, ते टाळण्यासाठी या प्रकारचे शॉर्ट्स अतिशय उपयोगी पडतात.
छान असे जर मस्त पोपटी, गुलाबी, निळे असे सुंदर कलर निवडले किंवा पिवळे वगैरे. सध्या निसर्गात बघा ना किती सुंदर कलर पॅटर्न आहेत सगळीकडे. मस्त हिरवागार निसर्ग आहे, हिरव्याच्या अगणित छटा आपल्याला दिसतील. त्यामुळेच छान असे फ्रेश कलर निवडा, छान असे फ्रॉक्स निवडा आणि तुमची ट्रिप मस्त एन्जॉय करा. आपला monsoon clothing चा दुसरा ऑप्शन आहे छान अशा क्रॉप पॅन्ट आणि त्यासोबत सुंदर अशा शॉर्ट कुर्तीज किंवा क्युलोट्स आणि त्यासोबत टी शर्ट्स किंवा शॉर्ट कुर्ती तुम्ही हवं ते मॅच करू शकता. एकतर ते इतके छान आणि stylish दिसतात आणि दुसरं म्हणजे प्रचंड comfortable. आपण जीन्स घातले किंवा थोड्याशा ज्या लॉंग पॅन्ट असतात, लेगिन्स असतात किंवा पलाझो असतात, त्या बऱ्यापैकी चिखलात वगैरे किंवा पाण्यात खूप ओल्या होतात, खराब होतात आणि त्याच्यामुळे प्रचंड चिडचिड होते. ते जर टाळायचं असेल तर stylish आणि comfortable असणारा ऑप्शन म्हणजे क्रॉप पॅन्ट किंवा क्युलोट्स. क्युलोट्स पण अतिशय सुंदर आणि खूप व्हरायटीच्या मिळतात. तुम्ही जर ॲमेझॉनवर, मिंत्रा किंवा फ्लिपकार्टवर चेक केलं तर तुम्हाला प्रचंड व्हरायटीच्या क्युलोट्स मिळतील. ते घेताना शक्यतो जीन्सच्या वगैरे नाही घ्यायच्या पावसाळ्यामध्ये, कारण त्या भिजल्या तर ते पटकन वाळत नाही. त्यापेक्षा घेताना मग थोड्याशा सॉफ्ट कॉटनमधल्या घेतल्या किंवा थोड्या खादी कॉटनमधल्या घेतल्या किंवा आता मी इथे जशी घातली अशी क्रॉप पॅन्ट जर तुम्ही घेणार असाल, सादाच्या वगैरे अतिशय सुंदर क्रॉप पॅन्ट मिळतात, त्या पण तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. आता मी जसा मॅच केलाय तसा छान असा फ्लोरल प्रिंटचा कुर्ता तुम्ही मॅच करू शकता. सुंदर शॉर्ट कुर्ती, अशी पॅन्ट, एखादी स्लिंग बॅग आणि पायामध्ये छान असे monsoon सँडल्स किंवा चक्क क्रॉक्स. इतकं छान आणि इतका comfortable लुक होतो माहिती. दिवसभर कितीही फिरा, कितीही छान छान फोटोज काढा, Reels करा आणि भरपूर पाण्यात भिजलं तरी या प्रकारचे कपडे पटकन वाळतात आणि त्याच्यामुळे खूप comfortable राहतात. सो हा एक ऑप्शन तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. नंबर 3, छान अशी प्लिटेडची स्कर्ट्स आणि त्याच्यासोबत टी शर्ट किंवा टँक टॉप किंवा क्रॉप टॉप. सपोज जर तुम्ही भिजणार वगैरे नाहीये, जस्ट चक्कर मारायला जाताय, छान असे फक्त फोटोज वगैरे काढायला जाताय, अशा वेळी हा अगदी बेस्ट ऑप्शन असू शकतो. तुम्ही स्कर्ट्समध्ये चॉईस करताना मग सध्याचे जे क्रेपचे वगैरे स्कर्ट मिळतात ते चॉईस करू शकता. ते खूप छान दिसतात आणि बऱ्याचशा कलर्सवरती मॅच करता येतात. म्हणजे सपोज एखादा जर असा थोडा ब्लॅक व्हाईट टाईप मधला जर तुमच्याकडे क्रेपचा स्कर्ट असेल तर त्याच्यावर तुम्ही अनलिमिटेड टॉप मॅच करू शकता. टँक टॉप मॅच करा, वरती एखादा श्रग टाका, मस्त stylish लुक तयार होतो. किंवा काहीच नाही, थोडासा लेझी लुक करायचा आहे तर स्कर्ट आणि त्याच्यावरती थोडासा ओव्हर साईज टी शर्ट तुम्ही मॅच करू शकता, तो पण खूप छान लुक तयार होतो. सो स्कर्ट पण तुम्ही नक्कीच विचारात घेऊ शकता. स्कर्टवरती मॅच करताना मग परत एखादी छान अशी शोल्डर बॅग किंवा ज्या अशा कॉटनमधल्या बॅग येतात ना तशी एखादी बॅग आणि छान असे सँडल्स, खूप सुंदर stylish आणि मस्त monsoon फ्रेंडली लुक तयार होतो. नंबर 4, साडी. येस, आपल्या बऱ्याच जणींना मस्त पावसाळ्यात असे भिजताना वगैरे किंवा धबधब्याखाली भिजताना साडीत फोटो काढायचे असतात किंवा Reels करायचे असतात इन्स्टासाठी. अशा वेळी वाटते की अरे पण साडी मध्ये बदलणार कुठे किंवा कशी साडी हे करावी, किंवा कॉटनच्या साड्या वगैरे मग त्या खूप चिटकून बसतात अंगाला, वाळत नाहीत.
सो साडी जर घालायची असेल तर नो टेन्शन, बिनधास्त घालू शकता. फक्त साड्या चॉईस करताना मग परत शिफॉनच्या, जॉर्जेटच्या किंवा ज्या अगदी सॉफ्ट फॅब्रिकच्या, अगदी लाईट फॅब्रिकच्या येतात ना, थोड्याशा इव्हन तुम्ही नेटमधल्या वगैरे सुद्धा चॉईस करू शकता. या प्रकारच्या साड्या दिसतात तर प्रचंड सुंदर, फोटोजमध्ये, Reelsमध्ये अतिशय छान येतात. त्यातल्या त्यात जर कलर असे छान ब्राईट घेतले ना, येलो साडी असेल किंवा छान अशी पोपटी हिरवी साडी असेल, वॉयलेट कलरची साडी असेल, सुंदर पर्पल किंवा डार्क पिंक मधली साडी असेल, इतके सुंदर फोटोज आणि Reels येतात त्याच्यावरती. आणि सोबतच या प्रकारच्या साड्या किंवा या प्रकारची फॅब्रिक पटकन वाळत असल्यामुळं ती साडी खूप वेळा अशी चिपकून राहत नाही किंवा खूप वेळा अंगावर ते ओलसरपणा, जडपणा राहत नाही. या प्रकारच्या साड्या पण तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. आणि सोबत लास्टची एक्स्ट्रा टिप, तुम्हाला जर हे सगळं मॅच करायचंय पण त्याला ते थोडंसं स्टाईल कसं करावं किंवा आणखीन काय ॲड करता येईल किंवा लेअरिंग कसं करावं असं जर वाटत असेल तर तुम्ही स्कर्टवरती टँक टॉप, त्याच्यावरती श्रग मॅच करू शकता. शॉर्ट कुर्तीज घेताना थोड्याशा व्ही नेकच्या किंवा स्लीव्हजला थोडे बलून स्लीव्हज वगैरे असणाऱ्या अशा stylish कुर्ती घेऊ शकता. त्याला मॅच करताना थोडेसे मोठे चंकी इयरिंग्स मॅच करू शकता, कारण ते ट्रिपसाठी वगैरे अतिशय परफेक्ट आणि एकदम असा stylish हटके लुक देऊन जातात. त्यासोबत तुम्ही चप्पल वगैरे मॅच करताना सध्याचे जे monsoon फुटवेअर येतात, अँटी स्किड फुटवेअर, तसे फुटवेअर चॉईस करू शकता, फ्लॅट्स घेऊ शकता. शक्यतो शूज वगैरे घालणं टाळायचं या दिवसांमध्ये, कारण भिजतो वगैरे तर शूजमध्ये खूप वेळ तसंच पाणी राहतं किंवा शूज पटकन वाळत नाही आणि त्याच्यामुळे मग परत ते पावसाळ्यामध्ये पायाला चिखल्या वगैरे होतात ना किंवा पायाला त्रास होतो ना, ब्लिस्टर येतात, ते प्रकार होऊ शकतात. त्यामुळे असे साधे सिंपल फुटवेअर किंवा इव्हन क्रॉक्स जे अतिशय सोपे पडतात घालायला काढायला, ते पण तुम्ही चॉईस करू शकता. तुम्ही ट्रेकला जाताय तर छान अशा बॅकपॅक येतात किंवा छोट्या सॅक येतात, त्या प्रकारच्या पण तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. इव्हन साडीवरती वगैरे घेताना छान अशा शोल्डर किंवा टोट बॅग जर घेतल्या तर त्या पण खूप छान दिसतात. बरेचसं सामान पण त्यात कॅरी करता येतं, म्हणजे थोडासा मेकअप असेल, कंगवा वगैरे असेल, ते पण त्यात सोबत घेऊन जाता येतं किंवा काही खायला पाणी बॉटल हे पण कंपल्सरी ठेवा. सो पावसाळ्यात मस्तपैकी एन्जॉय करा. हे ऑप्शन्स तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सोबतच या पावसाळ्यामध्ये तुम्ही कुठे फिरायला जाणार आहे किंवा तुमच्या गावाच्या आसपास जर एखादं हिल स्टेशन असेल तर कमेंटमध्ये त्या हिल स्टेशनचे नाव टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. Thank you. Happy monsoon.